नमस्कार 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 नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. आज आपल्याकडे येणार आहेत ज्येष्ठ लेखिका विशाखाताई क्षीरसागर. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. स्वागत स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. दोन ओळी तुमच्यासाठी मालवणीत.
धन्यवाद. अरे वा,
गोड तुझं रूप जणू कोकणातलो रातांबो, गोड तुझं रूप जणू कोकणातलो रातांबो, बोलवलं दीपिकास आणि इलो मोग्यांबो.
अय्या, thank you. हे काय आहे?
हे माझ्या मुलाखतींमध्ये असे विनोदी बाण मी नेहमीच मारत असतो.
हे बाण ज्या भातातून येतात ना, तो भाता फक्त जिवंत राहील याची काळजी घ्या.
हो, नक्कीच नक्कीच घेईन मी, ह्याच्यापुढे घ्यायलाच हवी मला.
हो हवी.
हा हा, तर स्वागत आहे तुमचं.
हो, thank you.
तुम्ही इकडे आलेला आहात. फुल न फुलाची एक मिनिट,
काय झालं? काय हो? हा,
फुल न फुलाची पाकळी म्हणून ही जावळी मी तुम्हाला देत आहे. Thank you.
एक मिनिट. हे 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 फुल फुलाची पाकळी म्हणून कोणाची झावळी देतं का?
विणूया अतूट नाट्य असं सांगून 2 महिन्याचा ब्रेक देतात आपल्याला, झावळी द्यायला काय प्रॉब्लेम?
Thank you so much. Correct आहे तुमचं.
हो हो, हे पटलेलं, हे मात्र पटलंय तुम्हाला.
हो, अगदी पटलं मला. ओके,
तर स्वागत आहे तुमचं. तिकडे तुम्ही माझ्या या मंचावर आलेला आहात.
thank you.
तर ही जी तुमची एक ग्रामीण शाळेत शिकणारी एक छोटीशी मुलगी, ते आज साहित्य शिरोमणी, ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
बरं, वा वा, खूपच चांगला प्रश्न आहे. म्हणजे माझ्या जे लेखनाचं बीज जे रोवलं गेलं आहे त्याचं सगळं कारण म्हणजे माझी आजी आहे.
हो हो, आजी.
हो, म्हणजे आजी माझी सुंदर ओव्या रचायची.
माझी आजी ओव्याची ओढायची, ओवा घालून एक कागदात ते ओवा घालून एक अशी कश मारायची, दिवसभर त्यात सगळी कामं करायची ती. माझी आजी तशीच होती.
मेंदूवर जी जळमट आहे ती साफ का नाही करत रे तू?
जळमट नाही, केस आहेत ते.
अरे माकडा, मेंदू मेंदू आत असतो ना, मेंदूवर डायरेक्ट केस कसे येतील? त्या कवटीखाली मेंदू आहे ना, ते जरा साफ कर ना जरा.
नाही तसं नाही. येस बरं, yes, I am really very, I am really, I sincerely.
तू वाटेल ते काय बडबडतोस?
आपलं बुवा असं असतं,
आपला बुवा असं असतं नाही रे, अपोलॉजाइज असा शब्द आहे तो.
आपलं आपलं I sincerely हे.
नॉनसेन्स.
Please proceed.
Proceed काय प्रोसीड? हा, मी काय वकील आहे, तू काय जज आहेस?
हो, मी जज आहे.
ए काय करतोस?
जज आहे ना, मग जुजबी घेते.
थोबाड फोडेन.
अरे तुझी जुजबी घेण्यापेक्षा मी विषारी साप गालाला चावून घेऊन मरेन ना.
मरने की बात मत करना बेटा.
ए ए ए होत काय नॉनसेन्स. हा, तर सांगत होते मी की हे सगळं लेखनाचं जे बीज आहे ते सगळं माझ्या आजीमुळे माझ्यात आलं. तर माझी आजी धान्य दळता दळता ओव्या रचायची.
हा
म्हणजे मला अजूनही आठवतं तिची एक लाडकी ओवी ती कायम म्हणायची, माझ्या सुखाच्या संगती सगळे सोयरे सोबती, दुःखाच्या संगे सोबतीला कुणीच नसती.
हा, वा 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 वा, परत
अशी ती ओवी तिची मला अजून आठवते.
वा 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 वा. याच्यावरून मला सुद्धा एक ओवी सुचलेली आहे.
अरे छा, बोला.
हा हा, वर्षभर माझ्या समोर वेगवेगळे पाहुणे बसती, उद्यापासून आम्ही घर बसती आणि ढग मोजती. असं एक नवीन प्रकारची.
एक मिनिट, एक सांगू का, एक रिक्वेस्ट आहे म्हणजे माझी, म्हणजे ओवी आणि माझी आजी याची मस्करी नका करू हा, please please, I request you.
बोला. Sorry.
हा, it's my humble request.
नाही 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 नाही,
हा हा, please hold your tongue while speaking, okay? थोबड फोडेल ना असा.
बोलता येणार नाही म्हणून
होल्ड म्हटल्यावर टंग होल्ड करतो मॅनरलेस माणूस.
हरकत प्लीज.
एनिवे, तर अशी माझी आजी काव्य रचायची. आणि मी तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी अक्षरशः वयाच्या 6व्या वर्षी आईवर कविता लिहिली.
अरे वा, आईने ऑब्जेक्शन नाही घेतलं?
का?
नाही म्हणजे शाई बी लागली असेल ना, सगळे ते दिवसभर काढत बसायला लागते.
तू काय बावळट आहेस का रे? बावळट आहेस तू?
आईवर कविता म्हणजे
गप रे, नॉनसेन्स. अक्कल नाही दिली देवाने तुला?
सॉरी.
अरे आईवर म्हणजे आईच्या अंगावर लिहितं का कोणी कविता? आई या विषयावर कविता लिहिली आहे. आता उद्या तुला पाण्यावर निबंध लिहा म्हटलं तू पाण्यावर जाणार आहेस का लिहायला?
ओ
हसतोस काय बावळट? गप. हा, तर मला अजूनही आठवतं की आणि मग त्याच्यानंतर मला खूप त्या कवितेसाठी बक्षिसं मिळाली. आणि मग मी लिहित गेले लिहित गेले आणि मग एका दिवशी माझ्या लक्षात आलं की बापरे, आपण खूप बरं लिहितो.
वा वा,
काय
सॉरी, याच्यावर मला हसायचं नव्हतं, ऍक्च्युली हसायचं होतं.
हकनाक मरशील ना तू, का उगाच थट्टा करतोयस माझी?
सॉरी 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 सॉरी. मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे, शिकरणताई आज तुम्ही इथे
बोला. शिकरणताई नाही आहे ना माझं, क्षीरसागरचं नाव आहे माझं.
अरे यार काय काय चाललंय?
शिकरणताई काय शिकरणताई काय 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 क्षीरसागर नाव आहे आडनाव.
हो हो. तर क्षीरसागर ताई, मला तुम्हाला असं विचारायचं आहे, आजपर्यंत तुम्ही वेगवेगळे काव्य प्रकार हाताळले असतील, त्याबद्दल काही सांगाल का?
हा बोला. हो तर खरंय, म्हणजे मी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. मी आतापर्यंत प्रेम कविता केल्या आहेत, म्हणजे विद्रोही कविता केलेल्या आहेत काही, त्याच्यानंतर मी चारोळ्या केलेल्या आहेत आणि हायकू केलेली आहे.
वा, हा हा हा, अरे वा. शेवटचं काय?
हायकू
मला जरा ऐकू नाही आलं म्हणून मी.
तर तुम्ही ते चारोळ्यांबद्दल म्हणत होतात.
हा, चारोळ्या म्हणजे कसं, चार ओळींची जी असते कविता त्याला चारोळी म्हणतात.
अच्छा अच्छा, म्हणजे चार ओळींची कविता ही चार ओळी झालेली आहे.
करेक्ट करेक्ट.
पण मग चार ओळींच्या वर तुम्ही का नाही लिहिलं? तुम्हाला काही सुचलं नाही की कंटाळा आला?
अरे बावळट, तो कवितेचा प्रकार आहे ना. चार ओळींचीच कविता असते, तसाच आहे कवितेचा प्रकार, त्यालाच चारोळी म्हटलं जातं.
अच्छा अच्छा, तर ते हायकूबद्दल तुम्ही सांगा, हायकूचं काय वैशिष्ट्य आहे?
हायकू एक जापनीज काव्य प्रकार आहे आणि तो अगदी 3 ओळींमध्ये संपतो.
हां, जापनीज. वा वा वा. रसिको, नवीन नवीन माहिती आपल्याला मिळत जाते की मराठीत हायकू विशाखाताईंनी आणलेला आहे, बॉलिवूडमध्ये हायकू सुनील शेट्टीने आणलेला होता. तर असं
एक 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 मिनिट, एक मिनिट. सुनील शेट्टीचा काय संबंध आहे?
अरे त्यांनीच आणलं ना ते हाय कुकू हाय कुकू हाय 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 कुकू हाय कुकू हाय हाय, त्याने आणलेला होता.
अतिशय थुकरड आहे तुम्ही जे काय करताय ते.
असा कसा विसरला तुम्ही विशाखाताई?
थोबाड फोडेल ना असं.
सॉरी सर, मी माफी मागतो तुमची. एनिवे, आता आपण वेगळ्या सेगमेंटकडे वळतो आहे. तर मी सुद्धा एक छोटा मोठा लेखक आहे.
अरे वा, खरंच का?
हां, तर मी सुद्धा एक पुस्तक लिहिलेलं आहे. तर त्या पुस्तकाचं उद्घाटन तुमच्या हस्ते व्हावं ही माझी इच्छा आहे.
अरे बापरे.
प्लीज नाही म्हणू नका, प्लीज प्लीज नाही म्हणू नका, म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक.
हां हां, प्लीज प्लीज तुमची आहे, ओके आहे तुम्ही?
हो हो, मी तयार आहे.
अच्छा, ओके.
द्या तुम्ही पुस्तक द्या.
हे पुस्तक
आणि मुळात ना पुस्तकाचं उद्घाटन नाही करत बरं, पुस्तकाचं ना प्रकाशन केलं जातं.
हो, नक्कीच नक्कीच, ते आजच आम्हाला कळलेलं आहे. तर तुम्ही स्वतः अनावृत्त व्हा आणि हे हे
हा, काय बोलताय तुम्ही? अनावृत्त नाही, ते अनावरण करायचं असतं पुस्तकाचं.
अनावरण हे, हां, हे याचं अनावरण हे करा.
नॉनसेन्स. द्या इकडे. हां ओके.
हां, एकदा जोरदार टाळ्या. हां, पुस्तकाचं नाव आहे आईच्या गावात लावलं बाबांचं झाड. हे तुम्ही बघा, मुखपृष्ठ सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. बघा लोकांना बघ,
असे सगळीकडे बाबा बाबा का लटकवले तेवढे?
ते बाबांचं झाड आहे ना, हे आई बसलेली आहे आईच्या गावात बाबांचं झाड, असं ते आहे, हे केलेलं आहे. तर याचं उद्घाटन तुम्ही करा.
नुसतंच कवर आहे. हा, पानं कुठे जात मी?
ते ठरायचं काय लिहायचं ते अजून ठरायचं आहे. विचार चालले आहेत, सध्या काही सुचत नाहीये, पण 300 पानं करणार आहे टार्गेट आहे माझं, आणि एका पानावर 3 परिच्छेद असणार आहेत, हे सगळं ठरवलेलं आहे.
अरे माकडा, किती पाणी आहे ते ठरलंय, एका पानावर 3 परिच्छेद असणार हे सुद्धा ठरलंय, पण आतमध्ये काय काळं गोरं करायचं हे नाही ठरलेलं.
ते ठरे, आता काही नवीन आयडिया असेल तर सांगा, आपण लिहून काढू.
घाबरे नॉनसेन्स.
प्लीज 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 बसा.
तू माझा अपमान करण्यासाठी मला इथे बोलवलंय का?
नाही नाही नाही, खरं, अहो नाही नाही, खरंच नाही, माझा विश्वास ठेवा, माझ्या मनात असं काही नाही आहे.
या अशा पद्धतीची पुस्तकं इथे प्रकाशित करायची आहेत?
खोटं बोललो ना पुढचं वाक्य फंबल होईल माझं.
ए बा, ए बा, ए
सॉरी सॉरी, तू चुकून झालेलं. प्लीज प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा. गेले 12.5 तास जवळजवळ आपण हा इंटरव्ह्यू करतो आहे.
कुठलं घड्याळ आहे काय माहिती, 12.5 तास.
प्रेक्षक अक्षरशः रंगून गेलेले आहेत. आता वेळ झालेली आहे मनोरंजनाच्या कार्यक्रमाची.
एक मिनिट, हे काय मनोरंजन?
हे मनोरंजनाचे कार्यक्रम मेन असतात, बाकी सगळं कॉम्प्लिमेंटरी असतं. तर मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. ह्यात मी करणार आहे बासरी वादन.
एक मिनिट, काय म्हणाला?
बासरी वादन मी करणार आहे.
बासरी वाजवता येते?
त्याशिवाय मी कसं काय करू बासरीवादन, सांगा बघू. तर बासरीवादन मी करणार आहे. तुमचं हे पुस्तक आहे, त्यात एक परिच्छेद आहे, अत्यंत सिरियस असा परिच्छेद आहे.
कमाल आहे. हां हां, हो.
पुस्तकाचं नाव आहे गवताचे भाले नको तिथे टोचतात. आ
एक मिनिट, हे आ अक्षर कशाला जोडलं पुढे?
नाही, ते जे भावना होती म्हणून ती केली.
त्या भावना तुमच्याचकडेच ठेवा. हा हा हा, माझ्या ताजमहालाला तुमच्या घाणेरड्या विटा लावायच्या नाहीत.
हां, तुमचा हा परिच्छेद आहे,
काय काय?
नाही नाही, मोठं पुस्तक आहे हातात आपल्या.
हा,
तर आता ते तुम्ही वाचणार आहात, हे वाचणार आहे आणि मी
काय झालं?
नाही नाही, हे आत खोसलं काढलं ते मी. दोन घाई करू नका. हा,
ए सुनैना, नको निराश हो.
नाही अजून वेळ आहे, सुनेला थांबाल जरा.
सुनैना नको निराश होऊस. काय निराश का नको होऊ सांग ना. हे जग माझ्यासाठी संपलंय, मला जगण्याची इच्छाच राहिली नाही आई. नाही नाही बाळा, असं बोलू नकोस. हे जग ना फार सुंदर आहे. जरा स्वतःचं दुःख विसरून खिडकी बाहेर बघ. पावसाचे थेंब कसे पडतायत, टप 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 टप. दूरवर कुठेतरी डोंगरात झरा वाहतोय, खळखळ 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 खळखळ. वारा वारा बघ कसा घोंगावतोय. तुझ्या आजूबाजूला हा वारा घोंगावतोय. हा घोंगावणारा वारा तू असा उरात भरून घे. हा घोंगावणारा वारा तू असा उरात भरून घे आणि जगायला शिक ना बाळा. निराश होऊ नकोस. श्वास भरून घे आणि छानपणे जग, मोकळी हो. काय करू याचं मी? माझं काय आहे? ती कुठली पद्धत आहे बासरी वाजवायची?
जस्ट एक एंटरटेनमेंट म्हणून.
थोबाड फोडेन ना. हे काय आहे? याच्यासाठी मला इथे बोलवलंय?
नाही नाही, जस्ट
नाही, तुझी लायकीच नाही. तुझ्या या रंगमंचावर कोणी येऊन तुझा आदर सत्कार स्वीकारायची लायकीच नाही तुझी.
नाही, ऐका ऐका ना, जाऊ प्लीज प्लीज प्लीज.
मी चालले. नाही नाही, ही झावळी वगैरे ना, एक मिनिट, हात सोड, हात सोड.
हात कुठे धरला मी माझा धरला.